नमस्कार. पुणे शहरात वास्तव्यास असलेल्या एका सुप्रसिद्ध मराठी मालिका अभिनेत्री व तिच्या बॉयफ्रेंडचे रस्ते अपघातात जागीच मृत्यू झाले आहे. या बातमीने मराठी विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री ishwari deshpande हिचा अपघाती मृत्यू झाला आहे. गोव्यातील बागा कलंगूट येथे घडलेल्या या अपघातात ईश्वरीचा मित्र शुभम देगडे याचंही निधन झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोव्यातील वागा येथील अरुंद रस्त्याने जात असताना शुभमच्या गाडीवरील ताबा सुटला. गाडी एका खाडीत कोसळली. त्यातच गाडी लॉकसुद्धा झाल्याने दोघांच्या नाकातोंडात पाणी गेले व दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्या कारमध्ये ईश्वरी व शुभम होते. त्याचा वेग खूपच जास्त होता. ishwari deshpande आणि शुभम पुढील महिन्यात लग्न करण्याचा विचार करत होते. काही दिवसांपूर्वी ईश्वरी आणि शुभमने त्यांच्या मराठी व हिंदी प्रोजेक्टचे शूटिंग पूर्ण केले आहे. ईश्वरीने नुकतंच एका हिंदी व मराठी सिनेमाचे शूटिंग केले. तसेच तिने मराठी मालिकेतही काम केले आहे. त्यांच्या अशा मृत्यूच्या बातमीने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्रीला व तिच्या बॉयफ्रेंडला भावपूर्ण श्रद्धांजली.